नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पातोड्या. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी हळदीची पानं घेतलेली आहेत. आपल्या पावसाळ्यामध्ये हळदीची पानं भरपूर येतात, त्यासाठी पावसाळ्यामध्ये ही आवर्जून पातोड्यांची रेसिपी केली जाते. तांदळाचं पीठ, गूळ, थोडेसे ड्रायफ्रूट, काजू, बदाम, पिस्ता, चारोळी, किसलेलं खोबरं, तूप, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे कढई गरम झालेली आहे. आता मी थोडंसं तूप टाकणार आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे. आता इथे गूळ, गुळाचा पूर्ण बारीक पाक करून घेणार आहे. पूर्ण गूळ आहे ना वितळून घ्यायचा आहे. हे पहा, एक ते दोन मिनिटात गूळ वितळलेला आहे. आता ह्यामध्ये ॲड करणार आहे मी आपलं किसलेलं ओलं खोबरं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जसे आपण मोदकाला चोई करतो तसंच आपलं सारण करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटांनंतर आपला खोबऱ्याचा किस चांगला गुळामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे मी ड्रायफ्रूट्स, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक पाच मिनिटं स्लो गॅसवर शिजून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटानंतर आपली चोय चांगली तयार झालेली आहे. तर मी गॅस बंद करते. इथे मी उकळतं घेणार आहे. एक अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता पाणी चांगलं उकळा आला की मी जसं आपण भाकरीला उकळतं घेतो तसं घेणार आहोत. आता इथे पाण्याला चांगला उकाळा आलेला आहे. ह्यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं मीठ, थोडंसं तेल, पीठ ॲड करायचं आहे.
एक ते दोन मिनिटांनी गॅस बंद करायची आहे. आता आपलं हे पीठ आहे ना, हे पीठ जसं आपण भाकरीला एकदम सॉफ्ट मळून घेतो तसं मी मळून घेणार आहे. इथे आता मी आपलं पीठ आहे ना सॉफ्ट मळून घेतलेलं आहे. आता ह्याचे गोळे करायचे आहेत आपल्याला. आणि आपली ही पानं आहेत ना ती कापून घ्यायची आहेत. आता इथे मी असं पान घेतलेलं आहे. पानाला तेल लावून घ्यायचं आहे. आणि पीठ थोडा पाण्याचा हात घेऊन असं पूर्ण प्रेस करून घ्यायचं आहे. थोडंसं पातळच करायचं शक्यतो, म्हणजे खाताना जास्त पीठ पीठ लागत नाही. आता ह्यामध्ये सारण भरायचं आहे. आणि आता हे फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, असं फोल्ड करायचं आहे. दोन्ही कडा अशा सर्व बाजूने दाबून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सर्व पातोड्या करून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व पातोड्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता मी ह्या एक पंधरा ते वीस मिनिटं जसे आपण मोदक वाफवतो तसे मी वाफवून घेणार आहे. हा इथे मी चाळणीला तेल लावून त्याच्यावरती आपली पातोड्या ठेवलेल्या आहेत. आता ह्या मी पंधरा मिनिटं स्टीम करून घेणार आहे. एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपल्या पातोड्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहेत आपल्या पातोड्या. व्हिडिओ
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.